Ravindra kandale. माझे नाव Smiral kandale. मी एक छोटीशी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे चांदमामा माझा तिरंगा झाला. आम्हा मुलांना आनंद झाला, आम्हा मुलांना आनंद झाला, चांदमामाच्या इथे तिरंगा फडकवला. रहस्य तुझे जाणून घेण्यास, रहस्य तुझे जाणून घेण्यास, इस्रो इंडियाने पाठवले चंद्रयानास. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पडले, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पडले जेव्हा भारताचे पाऊल पहिले. ह्या क्षणाचे साक्षीदार झाले, ह्या क्षणाचे साक्षीदार झाले, देहांकन सारे अभिमानाने संचारले. गोष्टीतला गाण्यातला, गोष्टीतला गाण्यातला चांदमामा हो आपला. आज प्रत्यक्ष दाखवला गर्व आम्हास शास्त्रज्ञांचा. हा इतिहास पहिला माझ्या भारताने, माझ्या भारताने रचला. हा इतिहास पहिला माझ्या भारताने रचला. नव्या युगाचा शंखनाद झाला, चांदमामा माझा तिरंगा झाला, चांदमामा माझा तिरंगा झाला. Thank you.
छान छान, अतिशय.